मला सांग, दिवसभर तू टाइमपास करीत वरती बसतो, तू करतो तरी काय?
आधी, ए आधी, अरे चल ना, घास कापू लागल मला.
आता लावतो मोबाईल चार्जिंगला, म्हणजे संध्याकाळीपर्यंत परत एडिटिंगला चार्जिंग होईल.
बाई, पोरगं सारखं मोबाईल पाहतोय. आता हा मोबाईल आहे ना, त्याच्या बापाकच देऊन टाकी ते. दरे पप्पू याचा मोबाईल. हा अभ्यास करीत नाही, काय नाही, त्याची शाळा लक्ष देत नाही.
नाही रे, मोबाईल पाहतो. 10वीचे पेपर आले आणि तू मोबाईल पाहतो, तुला लाज नाही वाटत का? हा?
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ह्या व्हिडिओला लय मेहनत लागलेली आहे, त्याच्यामुळे युट्यूबवर जाऊन आदित्य डेरे सर्च करा आणि याचा पूर्ण एकदम सिरीजच आहे, मूवी टाईप आहे, तो तो बघून घ्या आणि लवकर जा युट्यूबला आदित्य डेरे सर्च करा, पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल.